उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो तो म्हणजे रोजच्या भाज्यांचा. तर तुमच्यासाठी घेऊन आली उन्हाळा स्पेशल गिलक्यांची भाजी. तुम्ही विचार करत असाल ना, ह्या भाजीपासून तर सगळेच लांब पळतात, बहुतेक जणांना ही भाजी अजिबात आवडत नाही. तर आजची ही रेसिपी बघा, I am damn sure ज्यांना पण ही भाजी आवडत नसेल ना ते पण बोलतील परत बनव अशी भरलेली गिलके.
नमस्कार, मी संगीता, Swad with Sangi मध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे गिलके किंवा तुम्ही बोलत असाल घोसाळे, तर घोसाळे भरलेले घोसाळे कसे बनवायचे आणि ते पण परफेक्ट प्रमाणात आणि एकदम चविष्ट असे आरोग्यदायी हे आपले गिलके भरलेले गिलक्यांची भाजी बघणार आहोत. शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे घेतले आहेत एकदम फ्रेश हिरवीगार गिलके आणि आता ही मार्केटला मोठ्या प्रमाणात अवेलेबल असतात. तर अशा प्रकारे तुम्ही गिलके बनवले ना तर तुमची नक्की ही फेवरेट भाजी होईल. तर पहिले चांगले धुवून घ्यायचे आणि ह्याला अशा प्रकारे साफ करून घ्यायचे. तर जेव्हा पण गिलके घ्याल ना तेव्हा अशाच प्रकारचे गिलके घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त मोठे पण नाही आणि खूप बारीक पण नाही, आणि हो ते कोवळे असले पाहिजे. तर अशा प्रकारे जी दाताची सुरी असते ना त्या सुरीने इझिली हे वरचं कव्हर निघतं, कारण ते कडक असतं. त्या सकट जर तुम्ही बनवलं ना तर ते खाताना लागतं आणि टेस्ट चांगली येत नाही. म्हणून अशा प्रकारे सगळे असे आपले गिलके आहे ते साफ करून एकदा धुवून घेऊया आणि असे थोडेसे लांब लांब तुकडे करून घेऊया, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतात आणि त्यामध्ये स्टफिंग पण चांगली बसते, त्यामुळे चवीला पण जबरदस्त असे लागतात. तर संपूर्ण गिलक्यांचे आपण तुकडे करून घेतले आहेत. आता एक तुकडा घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे एक उभा कट मारून घ्यायचा आणि दोन साईडला कट मारून घ्यायचे आणि शेवटचा भाग आहे ना तो जोडून राहिला पाहिजे. तर परफेक्ट अशा गिलक्यांच्या स्टफिंगसाठी आपल्या चिरा मारून झालेल्या आहे. आता आपण स्टफिंगसाठी लागणारे साहित्य बघूया. तर सर्वप्रथम मी दोन छोटे कांदे होते ते एकदम बारीक बारीक चिरून घेते आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली ही साईडला ठेवून घेऊया. आता स्टफिंगसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. तर तवा चांगला गरम झालाय, त्यावर काही खडे मसाले भाजून घेऊया. तर सर्वप्रथम मी इथे एक चमच मोहरी, एक चमच जिरं, एक चमच तीळ, दहा ते बारा काळ्या मिऱ्या, पाच लवंग, एक दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर पाववाटी सुकं खोबरं न त्यानंतर शेवटी मी शेंगदाणे टाकले आहे. ह्याचा पण कारण आहे, तर शेंगदाणे इथं पूर्ण भाजून नाही घेणार आहे, मी थोडेसेच भाजून घेणार आहे, ज्याच्याने खूप टेस्ट भारी येते. नक्की ट्राय करून बघा ह्याप्रमाणे. सगळ्यात शेवटी थोड्याशा मेथ्या घ्यायच्या, त्या ऍड करून घेऊया. अगदी गरम पडल्या का लगेच संपूर्ण मसाला थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाला चांगला थंड झाला आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि ह्याला चांगला असा दरदरीत वाटून घेऊया. बघू शकता तुम्ही, ह्याच प्रमाणे असं वाटून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एका पितळाच्या ताटामध्ये हा संपूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे. ह्यामध्ये पाव चमच सेंधा मीठ, त्याचबरोबर अर्धा चमच काळा मसाला, अर्धा चमच कांदा लसूण मसाला, अर्धा चमच हळद, एक चमच घरगुती मिरची पावडर, अर्धा चमच लाल तिखट आणि अर्धा चमच धने जिरे पावडर, त्याचप्रमाणे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं त्याची कन्सिस्टन्सी चांगली मिळून येण्यासाठी मी एक चमचभर तेल घालत आहे आणि ह्याला चांगलं एकजीव करून मिक्स करून घेते. तेल ऍड केल्यामुळे मसाला चांगला मिळून येतो आणि गिलक्यामध्ये भरताना तो निघून जात नाही आणि स्टफिंग चांगली राहते. आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर ऍड करून घेऊ. तुम्ही जर कधी टाकला नसेल ना असा कच्चा कांदा ह्या मिश्रणामध्ये, भरलेल्या मिश्रणामध्ये, तर तुम्ही टाकून बघा, एकदम भन्नाट अशी चव लागते. तर इथं आपला स्टफिंगसाठी लागणारा मसाला रेडी आहे. आता एक तुकडा गिलक्याचा उचलायचा आहे, त्याला एका बोटाने असं बाजूला करायचे आणि जेवढं मावेल असं तेवढं चांगलं घट्टसर असं स्टफिंग ह्याच्यामध्ये दाबून दाबून जेवढं मावेल तेवढं असं भरून घ्यायचंय. तर सगळे आपले गिलके भरून झालेले आहेत आणि जो उरलेला मसाला आहे ना तोच आपण ऍड करणार आहोत फोडणीसाठी. तर एक कढई उचलायची अशी पितळाची, छान गॅसवर ठेवून घ्यायची, गॅस चालू करून घ्यायचा आहे. कढई चांगली तापली का त्यामध्ये तीन ते चार चमच तेल घालून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये असा सोडायचा आहे कढीपत्ता. चांगली कढीपत्त्याची पाने तडतडली का त्यामध्ये ऍड करूया आपण उरलेला स्टफिंगचा मसाला. हाच मसाला ऍड करून घ्यायचा आहे, बाकी कोणताही मसाला इथे ऍड करणार नाही. मसाला चांगला तेलामध्ये एकजीव करून झाला की त्यामध्ये आपण स्टफिंग केलेले जे आपले गिलके होते ते अशा प्रकारे ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. सगळे गिलके ठेवून झाले की हलक्या हाताने मस्त असं थोडंसं परतवून घ्यायचे त्याला, एकदम हलक्या हलक्या हाताने. छान गिलके परतवून झाले का ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं अगदी दोन मिनिटासाठी पाणी न घालता. आणि त्यानंतर झाकण काढून घेऊया आणि ज्या भांड्यामध्ये आपण स्टफिंगचा मसाला बनवला होता त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून हेच पाणी याच्यामध्ये ऍड करून घ्यायचे. अगदी पाच ते सहा मिनिटेभर ह्याला कमी आचेवर शिजवून घ्यायचे ह्या गिलकेंना. परफेक्ट अशी गिलकी आपली शिजून तयार आहे. मस्तच खूप छान जबरदस्त असा स्वाद सुटलाय. तर भाजी बघा कशी सुंदर दिसते ना, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलंय. मस्त पूर्ण घरभर ह्याचा फ्लेवर सुटलाय. तर तयार आहे आपली भरलेली गिलक. गॅस बंद करून घ्यायचा आणि फक्त वरून छान अशी कोथिंबीर फिरून गार्निशिंग करून घेऊया. चला तर मग मस्त अशी चमचमीत भरलेली गिलके सर्व करायला घेऊया. तर गरमागरम चपाती, भाकरी, तंदुरी रोटी किंवा अगदी भातासोबत ही भन्नाट लागते. तर काय मंडळी, कसली वाट बघताय? पटकन मार्केटला जाऊन घेऊन या अशी कोवळी कोवळी गिलके आणि बनवा ह्या पद्धतीने भरलेली गिलके.
तर परफेक्ट अशी आपली भरलेली गिलके तयार आहेत, भरलेली घोसाळे तयार आहेत. एकदम टेस्टी आणि मस्तच हे कमी वेळात झटकापट होणारे आणि थोडेसे असे युनिक मसाले वापरून तयार केलेले ही भरलेली आपले घोसाळे आहेत. एकदम भारी टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत आनंदाने अशी मस्त खाऊ शकतात आणि थोडीशी युनिक अशी ह्याची टेस्ट आहे. नक्की तुम्हाला हे मी रिकमेंड करेल. एकदम भारी होतं, सुपर टेस्टी लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तसेच अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे अशाच आपण व्हेज नॉनव्हेज रेसिपी थोड्याशा युनिक स्टाईलमध्ये मी तुमच्यासमोर लवकरात लवकर प्रेझेंट करेन आणि लवकरात लवकर तुम्ही ते बघाल. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खात राहा. नमस्कार.